हाय, अ, कसे आहात सगळेजण? उन्हाळा भरपूर वाढलेला आहे. अ, परवा काय झालं, अ, मला एक जणांचा फोन आला. आपल्या एक सिनर्जीमधल्याच आहेत फॅमिली मेंबर. तर त्यांचा मला फोन आला आणि त्या मला म्हणाल्या की मला ना फंड्सची खूप तातडीने गरज आहे. कोणीतरी मला इन्व्हेस्टर किंवा अशा कुठेतरी मला फंड्स मिळतील असं कोणीतरी तुम्हाला जर माहीत असलं तर प्लीज मला तुम्ही हेल्प करा. मी जरा थोडीशी विचारात पडले. तर मी त्यांना असं म्हटलं की थांबा जरा, आत्ता इतक्या पटकन मला असं सुचतही नाही आहे आणि असं सांगूही शकत नाही मी, तर आपण आधी बोलूया आणि मग आपण ठरवूयात. जर गरज असेल तर मी नक्की तुमच्याशी कन्सर्न जे कोणी लोकं असतील त्यांचं मी नाव नंबर तुम्हाला शेअर करेन. मग दुसऱ्या दिवशी आम्ही भेटलो आणि मग मी जेव्हा त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली त्यावेळेला माझ्या असं लक्षामध्ये आलं की बिझनेस तर चांगला चालला आहे, पण त्याचा ट्रॅक काहीच ठेवलेला नाही आहे, त्याच्यामध्ये काही प्लॅनिंग नाही आहे. आणि जसं जसं आम्ही पुढे बोलत गेलो तसं तसं असं लक्षात आलं की खूप गरज आहे या सगळ्या गोष्टींची. आणि म्हणून मी आज तुमच्याशी सगळ्यांशी या बो विषयावरती संवाद साधते आहे की ज्या वेळेला आपण बिझनेस सुरुवात करतो, अर्थात त्यावेळेला त्या माइंडसेटची पण खूप गरज असते की आपण हा बिझनेस का करतो आहे. त्याच्यासाठीही आपण विचार करणं खूप गरजेचं असतं की मला पैसे कमवायचे आहेत, मला गरज आहे, मला पॅशन आहे, मला माझं स्वतःचं वेगळं अस्तित्व क्रिएट करायचं आहे, किंवा मला आत्ता वेळ घालवण्यासाठी माझी सगळ्या जबाबदाऱ्या संपलेल्या आहेत, सो एक टाईमपास अशा पद्धतीने मी हा बिझनेस करते आहे. एक आजी आहेत, साधारणपणे मे बी ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाच्या असतील. तर त्या मला एका एक्झिबिशनमध्ये आपल्या सोसायटीचे जे आपण इव्हेंट्स करतो त्याच्यामध्ये त्या मला भेटायला आल्या एक वेळेला आणि त्या माझ्याशी खूप छान बोलल्या आणि मग मला म्हणाल्या की मी असे डेकोरेटिव्ह आयटम्स करते, काही ज्वेलरी करते आणि म्हणाल्या मी ना फक्त मला वेळ जाईल अशासाठीच मी करते, पण मला ही तुझी ॲक्टिव्हिटी खूप आवडली आहे, तर माझ्या घराच्या जवळपास ज जेव्हा असेल त्यावेळेला मी तुला जॉईन करण्याचा प्रयत्न करीन. I was really surprised and happy की एवढ्या सिनियर असून देखील त्यांना खूप उत्साह होता ते करण्यासाठी. आणि मग नंतर त्याच्यानंतर नेक्स्ट टाईम जेव्हा सेम सोसायटीमध्ये मी इव्हेंट केला, त्या शेजारच्याच सोसायटीमध्ये राहत असल्याकारणाने लगेच त्यांनी मला फोन केला. त्या म्हणल्या मी येणार आहे तुझ्याबरोबर, मला काय शेजारचीच सोसायटी आहे आणि मी नक्की येणार आहे. आणि इतकं त्यांनी छान एन्जॉय केलं सगळं. सो अशा मेंटॅलिटी असेल तर विषय वेगळा आहे की बाबा आ, मी मला हा छंद आहे, मला हौस आहे म्हणून मी करते, पैसे मिळाले नाही मिळाले काही संबंध येत नाही. पण नॉर्मल सिच्युएशनमध्ये असं आपण समजूयात की ninety five percent of the times असं होतं की जेव्हा आपण बिझनेस करतो तेव्हा ऑब्व्हियसली आपण त्यातनं रिटर्न्स एक्सपेक्ट करत असतो. आणि मग हे जे रिटर्न्स असतात, जसं आपण मागच्या दोन एपिसोडमधनं असं बघितलं की आपण हिशोब ठेवला जात नाही किंवा जर हिशोब ठेवला तरीसुद्धा तो तितक्या मेटिक्युलसली आपण तो लिहून ठेवत नाही किंवा जे काही आपल्याला पैसे येतात ते आपण आयदर सेव्हिंग अकाउंटला घेतो किंवा असंच जनरल आपण कॅश म्हणून ते घेतो आणि मग ते नॉर्मली घरामध्ये खर्च होऊन जातात. तर या सगळ्या गोष्टींचा ट्रॅक ठेवणं फार गरजेचं आहे. कसं होतं, काही वर्ष ज्या वेळेला आपण एक पाच वर्ष सहा वर्ष जेव्हा आपण कुठलाही बिझनेस करायला सुरुवात करतो त्यावेळेला तो एका स्टॅबिलिटीच्या दिशेने जायला सुरुवात झालेली असते, तो हळूहळू स्टेबल व्हायला लागलेला असतो. आणि त्यावेळेला आपल्याला सडनली असं वाटतं की नाही नाही आपल्याला पैशाची गरज आहे, आपल्याला पैसे बिझनेसमध्ये घालण्याची गरज आहे वगैरे वगैरे. तर ज्या वेळेला ही सिच्युएशन आपल्या कोणाच्याही बिझनेसमध्ये येणार असेल त्यावेळेला आपण आपण मागचे किती वर्ष बिझनेस करतो आहे त्या सगळ्या मागच्या सबंध तेवढ्या ड्युरेशनचा आपण एक ताळमेळ मांडला पाहिजे, एक जमा खर्च मांडला पाहिजे की बिझनेस सुरुवात करताना मी त्यात किती पैसे टाकले होते, त्यातनं मला रिटर्न्स किती आले, त्याच्यातनं परत मी त्याच्यामध्ये किती पैसे टाकले. असं होऊ शकत नाही की आपण जेव्हा पहिल्यांदाच काही पैसे आपल्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केले त्यानंतर आपण परत कधीच बिझनेसमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले नाहीत, असं कधी होत नसतं. पैसे हे सतत बिझनेसमध्ये लागत असतात. आपण ते थोडे कधी थोडे कधी जास्त, कधी कुणाकडून तरी घेऊन, कधी स्वतःच्या पदरचे, असं करून आपण ते पैसे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतच असतो. तो हे इन्व्हेस्ट केलेले जे पैसे असतात ह्या पैशांचा ट्रॅक ठेवणं, त्याचा हिशोब कुठेतरी मांडून ठेवणं हे फार गरजेचं असतं. त्याचबरोबर आपल्याला दुसरा एक असा विचार करायला पाहिजे की आपण आपल्या बिझनेसचं जे मार्केटिंग करतो आहे त्या मार्केटिंगसाठी आपण काही त्याला फंड्स अलॉट केलेले आहेत का, की बाबा आपण फेसबुकवरती ह्या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट असतात बरं का. फंड्स अलॉट केलेले आहेत याचा अर्थ आपण कोणाकडून तरी काही क्रिएटिव्ह पोस्ट करून घेतोय, काही रील्स करून घेतोय, काही अशा काही गोष्टी आपण करून घेतोय समजा बाहेरच्या व्यक्तीकडनं किंवा स्वतः करतोय त्या गोष्टी, तर त्याला आपण काही पैसे खर्च करतोय का ते बघायला पाहिजे. आणि त्या ते जे पैसे खर्च केलेले असतात त्याचे रिटर्न्स मला येत आहेत का. फॉर एक्झाम्पल, मी एक माझी ॲड फेसबुकवरती किंवा माझ्याकडे असणाऱ्या व्हॉट्सॲप ग्रुप्सवरती ही अत्यंत रिलिजियसली रोज एकदा टाकते आहे. ओके, आता ती एकदा केलेली पोस्ट मी रोज रिपीट करते. याच्यामधला महत्त्वाचा पार्ट असा आहे की लोकांना ती बघण्याची सवय होऊन जाते आणि हळूहळू लोकं ती बघेनाशी होतात. सो हा आपला खूप मोठा ड्रॉबॅक झाला. दुसरा त्याच्यातला महत्त्वाचा भाग असा की ती ॲड बघितल्यानंतर किती लोकं आपल्याला कॉन्टॅक्ट करतात त्याची माहिती घेण्यासाठी, त्याला लीड जनरेशन म्हणतात. असे किती लीड्स जनरेट होतात आणि त्याच्यातनं किती लोकं आपल्याला ऑर्डर्स देतात. याचा अर्थ तो तो लीड किती कन्व्हर्ट झाला मला बिझनेस देण्यासाठी. ह्या गोष्टीचा सुद्धा देखील आपण ट्रॅक ठेवायला पाहिजे, कारण हे सुद्धा आपल्या बिझनेसशी रिलेटेड असणाऱ्या फंड्सशी रिलेटेड आहे. कारण त्यातनंच आपल्याला फंड्स जनरेट होणार आहेत. जेव्हा विक्री होणार आहे तेव्हा आपल्याला पैसे मिळणार आहेत, बरोबर? तर ह्या सगळ्या गोष्टींचा ट्रॅक आपण ठेवतोय का? आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की आता सध्या टी व्हीवर, यूट्यूबवर सगळीकडे आता ते शार्क टँकचा खूप हवा आहे. मागचे काही दोन चार वर्ष झाली की हे लोकं खूप आवडीने बघतात आणि मग त्याचे जे त्याच्यामधले जे टर्म्स असतात ते आपण खूप अत्यंत कुतू कौतुकाने, जशी आपल्या भाजीवर कोथिंबीर पेरावी नाही की नाही, तशा पद्धतीने आपण ते शब्द पेरत असतो की बाबा इक्विटी, एबिटा वगैरे वगैरे असे शब्द आपण चार लोकांशी बोलताना बर्न किती करतोय वगैरे वगैरे असे सगळे आपण शब्द वापरत असतात. पण त्याचा अर्थ समजून घेणं, त्याच्या मागचं जे काही कॅल्क्युलेशन आहे, ते लॉजिक जे लावलेलं आहे ते आपल्या बिझनेसलाही आपण लावणं गरजेचं आहे. मध्ये मध्ये ते आपण बघायला पाहिजे की ते जी कन्सेप्ट आहे ती ती कशी एक्सप्लेन करतायत, त्याच्यामधनं सुद्धा आपण आपल्या बिझनेससाठी हे सगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो करतोय का? भले तो आपला बिझनेस छोटा असेल, भले तो अजूनही ग्रोईंग मोडमध्ये असेल, तो पुढे जाऊन मोठा होणारच आहे शंभर टक्के, तो आत्ता वाढत्या वयामध्ये आहे, तरीसुद्धा या सगळ्या गोष्टींची आत्तापर्यंत आपण खबरदारी घेतली आहे का, ह्याचा आपण नक्की विचार करायला पाहिजे. हे म्हणजे असं आहे की आपल्या आपण आपल्या मुला मुलाच्या वाढीसाठी काय काय प्रयत्न करतोय, त्याला उत्तम खाणं देतोय, त्याला चांगला व्यायाम करायला देतोय, त्याला उत्तम शिक्षण देतोय, हे सगळं आपण त्याचं करतोय. त्याच पद्धतीने बिझनेससाठी सुद्धा आपण त्याला व्यवस्थित वेळ देतोय का, त्याचा व्यवस्थित अभ्यास करतोय का, आपल्या कॉम्पिटिटर्सचा आपण अभ्यास करतोय का, त्याचं व्यवस्थित आपण मार्केटिंग करतोय का, तर त्याचे हिशोब मेंटेन करतोय का, आपल्याकडे आपला कस्टमर डेटा आहे का, तो आपण त्याला आपण कसं वापरतोय, काय करतोय, ह्या सगळ्या खूप साऱ्या गोष्टी ह्या प्रत्येकाने बघणं गरजेचं आहे. आपल्याला असं वाटत असेल की ह्या गोष्टी खूप डिफिकल्ट आहेत, तर तसं नाही आहे. ह्या खूप छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या करणं प्रत्येक बिझनेससाठी खूप गरजेचं असतं. आज मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं आणि त्या पद्धतीने आपण आपल्या बिझनेसला त्या इम्प्लिमेंट करणं ह्या फार गरजेचं आहे. तुम्हाला माहीतच आहे, Synergy Events क तर्फे आपण छोट्या उद्योजकांना चांगलं एक प्लॅटफॉर्म मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तो प्लॅटफॉर्म उभारण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तर सोसायट्यांमधनं आपण जे इव्हेंट्स करतो त्या इव्हेंट्समधनं चांगला कस्टमर कनेक्ट मिळवून देण्यासाठी देखील आपण प्रयत्न करत असतो. तुम्हाला अशाच पद्धतीने जर काही विषय मांडावे असं वाटत असेल किंवा तुमच्या जर काही ह्याच्यामधले सूचना असतील, कमेंट्स असतील, तर नक्की मला लिहून कळवा. आपण त्याच्यावरती एखाद्या चांगल्या कन्सल्टंटकडनं गायडन्स घेऊ, त्यांना आपण ऑनबोर्ड करू आणि त्या विषयावरचे आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. आता इथेच थांबते. नमस्कार.